नमस्कार. नवरात्रीचे उपवास सुरू झालेले आहेत आणि आता काहीतरी पौष्टिक असं पोटात जायला पाहिजे, तर त्यासाठी आज आपण हे उपवासाचे लाडू बनवतोय. ह्यामध्ये अजिबात साखर किंवा गुळाचा वापर केलेला नाही आहे. तर हे लाडू कसे बनवलेत चला तर मग पाहूया. तर त्यासाठी इथे एका पॅनमध्ये मखाने घेतलेले आहेत. 3 वाटी मखाने घेतलेले आहेत मी, म्हणजे साधारण 50 ग्रॅम इतके हे मखाने आहेत. आता मंद आचेवर आपल्याला हे मखाने छान असे हलके भाजून घ्यायचे. मखाने कसे चिवट असतात, त्याच्यामुळे ते थोडे असे भाजून घेतले की छान असे कुरकुरीत होतात. तर 7 ते 8 मिनटं आपल्याला अगदी मंद आचेवर असे भाजून घ्यायचे. हे पहा, हे असे चिवट असतात, तर ते छान भाजून घेतले की नंतर असे ते व्यवस्थित कुरकुरीत होतात. त्यामुळे सुरुवातीला आपण हे अगदी मंद आचेवर हे असे भाजून घेतोय. खूप याचा रंग असा बदलायचा नाही, हलके थोडेसे आपल्याला 7 ते 8 मिनटं भाजून घ्यायचे आहेत. तर आता इथे आपले हे मखाने भाजून होत आलेले आहेत. बघूया आपण कुरकुरीत झालेत का. तर हाताने थोडेसे असे हे करून बघायचे. पहा, व्यवस्थित असे छान असे कुरकुरीत झालेले आहेत मखाने. अशा तऱ्हेने आपल्याला हे बघायचे, म्हणजे आपले मखाने व्यवस्थित असे भाजून झालेले आहेत. मगाशी सुरुवातीला ते चिवट लागत होते, पण आता हाताने छान त्याचा कुस्करा होतोय, म्हणजे व्यवस्थित असे भाजून झालेले आहेत. तर आता इथे अर्धी वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणेसुद्धा आपल्याला खूप प्रमाणात ऊर्जा देतात. मखाण्यामध्ये तर खूप प्रमाणात कॅल्शियम असतं, त्याच्यामुळे छान असं पौष्टिक पदार्थ आपल्या पोटात जातात. तर इथे अर्धी वाटी शेंगदाणे हलके डाग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजून झाले, एका ताटामध्ये मी काढून घेतलेत. आणि नंतर इथे पहा, फक्त 1 चमचा मी तूप घातलेला आहे, साजूक तूप, आणि त्यामध्ये काही बदामाचे तुकडे, थोडा पिस्ता आणि थोडे काजूचे तुकडे घातलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जे ड्रायफ्रूट्स तुम्हाला आवडत असतील, म्हणजे जसे की मनुके, अक्रोड हे सुद्धा तुम्ही घालू शकता. तर हे ड्रायफ्रूट्स आपल्याला फक्त 1 चमचा तुपामध्ये छान असे खमंग भाजून घ्यायचे आहेत. असे भाजल्याने काय होतं, लाडवाला छान अशी टेस्ट येते. त्यामुळे हलके असे आपल्याला हे थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे आपले ड्रायफ्रूट्ससुद्धा छान असे भाजून झालेले आहेत. हे पहा, गॅस इथे मी मंद आचेवरच ठेवलेला आहे. आता एका प्लेटमध्ये आपण हे काढून घेऊयात. तर आता आपले ड्रायफ्रूटसुद्धा भाजून झाले. आता ह्यामध्ये 1 कप इतकं सुकं खोबरं घातलेलं आहे. खोबरं घातल्याने काय होतं, छान अशी लाडवाला खूप छान अशी चव येते. तर इथे हे खोबरं आपल्याला हलकं असं सोनेरी रंगावर भाजून घ्यायचं आहे. खोबरंसुद्धा नक्की घाला, त्यामुळे लाडू खूप छान होतात. तर आता इथे हे अगदी 2 ते 3 मिनिटांसाठी आपल्याला हे खोबरं सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर खोबरंसुद्धा भाजून झालं आहे. आता एक मिक्सरचं मी लहान भांडं घेतलेलं आहे, लहान जार घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला सुरुवातीला हा मखाना मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. तर इथे पहा, अर्धा मखाना घेतला आणि अशी याची बारीक अशी रवाळ पूड करून आपल्याला घ्यायची आहे.
एका वेळी सगळं टाकायचं नाही, थोडं थोडं करून आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर आता राहिलेला मखानासुद्धा असाच मी वाटून घेतला मिक्सरला आणि एका ताटामध्ये काढून घेतलं आहे. आता ह्यानंतर शेंगदाण्याच्या साली काढून घेतल्या आहेत, जितक्या साली निघतात तितक्या काढलेल्या आहेत आणि शेंगदाणेसुद्धा आपल्याला असे जाडसर असे वाटून घ्यायचे आहेत. आता मखाना आणि शेंगदाणे आपले वाटून झालेले आहेत. थोडंसं आता सुकं खोबरंसुद्धा पल्स मोडवर आपल्याला फक्त फिरवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर नसेल मिक्सरला लावायचं तर फक्त हाताने चुरडून घातलं तरीसुद्धा चालू शकेल. मी ते फक्त पल्स मोडवर हे सुकं खोबरं फिरवून घेतलं आहे. आता आपले मखाना, शेंगदाणे आणि सुकं खोबरं छान असं मिक्सरला वाटून झालेलं आहे. आता इथे मिक्सरचा मोठा जार घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे मोठं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हे जे आपण वाटून घेतलेलं सगळं मिश्रण आहे म्हणजे मखाणा, शेंगदाणे आणि खोबरं हे सगळं या मोठ्या मिक्सर जारमध्ये घालायचं आहे आणि त्यामध्ये आता आपल्याला हा खजूर घालायचा आहे. इथे आपण गुळाचा किंवा साखरेचा अजिबात वापर केलेला नाही आहे. इथे आपण गोड होण्यासाठी खजुराचा वापर केलेला आहे. तर यातल्या सगळ्या बिया मी काढून घेतलेल्या आहेत आणि इथे मी हा काळा खजूर वापरलेला आहे. हे पहा, छान असं वाटून घेतलं. असं वाटून घेतल्याने काय होतं, सगळं मिश्रण व्यवस्थित असं एकजीव होतं. तर आणि बघा मिक्सरचं भांडंसुद्धा अगदी व्यवस्थित स्वच्छ निघालेलं आहे, म्हणून आपण मोठ्या भांड्यामध्ये हे वाटून घेतलं. तर आता एका ताटामध्ये सगळं हे मिश्रण काढून घेतलेलं आहे. इथे आपण गुळाचा, साखरेचा कशाचाही वापर केलेला नाही. 15 ते 20 इथे मी काळे खजूर घेतले होते. तुमच्या आवडीप्रमाणे जितकं गोड हवं आहे त्याप्रमाणे खजूर घ्यायचा आहे. आता सगळ्यात शेवटी आपण जे ड्रायफ्रूट्स भाजून घेतले होते ते यामध्ये घातलेत आणि हाताने व्यवस्थित असं सगळं मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला हवे तसे लहान मोठे असे आपल्याला हे लाडू करायचे आहेत. मखाण्यामध्ये, खजुरामध्ये भरपूर प्रमाणात पोषक तत्वे आहेत. म्हणजे मखाण्यामध्ये कॅल्शियम खूप प्रमाणात आहे आणि खजूर हा रक्तवाढीसाठी खूप चांगला. तर इथे पहा, हे असे लहान लहान लाडू मी बांधून घेतलेले आहेत. तुम्हाला जसे हवेत लहान मोठे त्याप्रमाणे हे लाडू बांधून घ्यायचे आहेत. तर इथे पहा किती मस्त असे आपले हे लाडू तयार झालेले आहेत. कोणीही अगदी सहज हे लाडू करू शकतात आणि यामध्ये आपण थोडंही साखर किंवा गुळाचा वापर केलेला नाही. तर असेच सगळे लाडू मी वळून घेतलेले आहेत. पहा किती मस्त दिसत आहेत लाडू हे. तर कशी वाटली ही आजची रेसिपी? या उपवासाला तुम्ही नक्की हे अशा प्रकारे लाडू करा आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान आणि सोप्या रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.